ब्रेक नंतर ZERO HOUR मध्ये आपलं पुन्हा स्वागत. उद्यापासून IPLचा नवा कोरा 17वा सीझन सुरू होत आहे आणि आज CSK म्हणजेच चेन्नई सुपर किंग्जनं अत्यंत सकारात्मक बातमी शेअर केली आहे. मराठमोळ्या ऋतुराज गायकवाडला चेन्नई सुपर किंग्सचं कर्णधारपद सोपवण्यात आलं आहे. MS धोनीनं कर्णधार पदाचा राजीनामा दिल्यानंतर ही मोठी जबाबदारी ऋतुराजच्या खांद्यावर टाकण्यात आली आहे. ruturaj gaikwad 2019 पासून CSK संघासोबत आहे. IPL मधील कामगिरीच्या निकषावर ऋतुराज गायकवाडनं आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्येही भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे. त्याच्याच नेतृत्वाखाली भारतानं एशियाडमध्ये सुवर्ण पदकाची कमाई केली आहे. MS DHONI IPL मधील सर्वात यशस्वी कर्णधार आहे. धोनीच्या नेतृत्वात CSKनं 5 वेळा चषकावर नाव कोरलंय. तीच परंपरा कायम राखण्याचं आव्हान ऋतुराज समोर असेल. उद्या चेपॉकवर चेन्नई आणि RCB यांच्यामध्ये सलामीची लढत होणार आहे. आपण ऋतुराजला नव्या जबाबदारीसाठी शुभेच्छा देऊयात आणि Zero Hour मध्ये आज इथेच थांबूयात. उद्या संध्याकाळी 7:56 पुन्हा भेटूयात. तोवर पाहत रहा ABP Maza.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.